नमस्कार, the Latur news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महिलांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा एक नंबर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला असून या मोर्चाद्वारे मनसेचे प्रदेश अध्यक्ष संतोषजी गणपतराव नागरगोजे यांनी ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या समीक्षीकरणासाठी अवितरणपणे काम करणाऱ्या उमेद अंतर्गत कार्यरत कॉन्ट्रॅक्टदारी अधिकारी कर्मचारी यांची सरकारने थांबवलेली फेर नियुक्ती तात्काळ करावी, तसेच अभियान बाह्य यंत्रणेद्वारे राबवण्याचा घेण्यात आलेला निर्णय तात्काळ रद्द करावा व महाराष्ट्रातील सर्वच महिला बचत गटांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावे, अशा प्रमुख मागण्या करत हजारो महिलांच्या संख्येने हा मोर्चा काढण्यात आला आहे व संतोषी नागरगोजे समेत इतर मनसे कार्यकर्त्यांनी कोविड महामारी पसरू नये याकरता ही योग्य काळजी या मोर्चादरम्यान घेण्यात आली व सरकारी नियमांचे पालन करत हा मोर्चा.
खाजगीकरण करणार नाही, कारण त्यांना धमकी आलेली आहे. मान्य राजसाहेबांनी आपल्या लातूरच्या मोर्चामध्ये राजसाहेबांनी सांगितलंय, राजसाहेबांनी या विषयावर मुख्यमंत्र्यांना बोललेलं आहे. तर ते महाराष्ट्र सरकारला एकदम मागात पडेल. त्यामुळे भगिनींनो, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. महाराष्ट्र मुख्यमंत्री आणि राजसाहेब ठाकरे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मोर्चाला शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष तसेच लातूर मनसे जिल्हाध्यक्ष माननीय संतोष भाऊ नागरगोजे हे संबोधित करतील. सर्वांनी जोरात घोषणा द्यायच्या. संतोष भाऊ,
हम तुम्हारे साथ हैं.